वणी येथे संयुक्त जयंती उत्सव कमिटी कसबे वणीतर्फे आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये धनगर समाज असो किंवा कोणत्याही समाजाला आरक्षण देता कामा नये व धनगर समाज किंवा कोणत्याही समाजाला आरक्षण द्यायचे असेल तर द्या, परंतु आदिवासी समाजामध्ये आरक्षण देऊ नये अशा आशयाचं निवेदन देण्यात आलंय. संयुक्त जयंती उत्सव कमिटी यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना वणी पोलीस स्टेशनच्या वतीनं हे निवेदन देण्यात आले. यावेळी सागर चौधरी, मनोज खांडवी, बिरसा जोपळे, विशाल उमाप, इंद्रजित खांडवी, रवी भोये, साक्षी बागुल तसेच आदिवासी कार्यकर्ते उपस्थित होते. आदिवासी पेसा भरती त्वरित सुरू व्हावी, धनगरांच्या संदर्भात ते आदिवासी असल्याचा कोणताही असंविधानिक निर्णय केंद्र सरकार तसेच राज्य सरकारने घेऊ नये. धनगर समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर द्या, परंतु आदिवासी समाजातून आरक्षण देऊ नये अशा आशयाचं निवेदन वणी पोलीस स्टेशन येथे संयुक्त जयंती उत्सव कमिटी कसबे वणीतर्फे देण्यात आले.
आज संयुक्त जयंती उत्सव कमिटीतर्फे वणी पोलीस ठाणे येथे निवेदन देण्यात आले. आदिवासी भावना आदिवासी भावना सतत दुखावल्या गेल्या. तसेच आमचे आजी माजी खासदार सर्व लढून बघितले तरी असंविधानिक निर्णय सरकार घेतच चालले. तसेच पाठपुरावा करून दोनदा हायकोर्टाने आमच्या बाजूने निकाल दिलाय, तरी धनगर समाज नेहमी आमच्याबद्दल रोड आणि निर्माण निर्माण करून सरकारला अ, मागण्या मान्य मागण्या मान्य करण्यासाठी पूल निर्माण करत आहे. तरी सरकारने असा कोणताही असंविधानिक निर्णय घेऊ नये. घेतल्यास आदिवासी समाज हा मोठ्यात मोठ्या प्रमाणात दखल घेईल. रस्ते, लोहमार्ग अशा मोठमोठ्या सुविधा न संपुष्टात आणल. यापुढे जर सरकारने जर असा संविधानिक निर्णय जर घेतला तर यापुढे महाराष्ट्राचं मणिपूर होईल, हे लक्षात ठेवावे सरकारने. जय आदिवासी.
जय आदिवासी.
आज अ, वणी पोलीस स्टेशनला संयुक्त जयंती उत्सव कमिटीच्या वतीने आदिवासी पेसा भरती त्वरित सुरू व्हावी आणि धनगरांच्या संदर्भात ते आदिवासी असल्याचा कोणताही असंविधानिक निर्णय शासनाने घेऊ नये असं आपण निवेदन देण्यात आलंय. जर का या प्रशासनाने याच्यावर धनगरांना जर का आमच्यामध्ये आरक्षण दिलं तर आता नुसतं आम्ही शांत बसणार नाही. ते जे रोड आहे ते खणून टाकू आणि सगळ्यात मोठं आंदोलन या भारतामध्ये छेडण्यात येईल असा आम्ही या सरकारला इशारा देतो.
Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, वणी.